Bhopal Ghare अधूनमधून लहान मुलं जे असतात ते प्रत्येक वेळेस हट्ट करत असतात की खायला काहीतरी दे, खायला काहीतरी दे. आपण नेहमी त्यांना पैसे देऊन दुकानात तर नाही पाठवू शकत, त्यामुळे बेस्ट पर्याय म्हणून हे भोपळ घारे आपण त्यांना खायला देऊ शकतो. खायला खूप चविष्ट असतात, शिवाय आपण हे त्यांना टिफिनला सुद्धा देऊ शकतो. तसं बघायला गेलं तर लाल भोपळ्याची भाजी आहे ती सुद्धा खूप छान होत असते. त्याचे रेसिपीचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी आपल्या चॅनलवर लवकरात लवकर टाकणार आहे. बऱ्याच वेळा आपण भाजी लाल भोपळ्याची जेव्हा बनवत असतो ती कितीही टेस्टी झाली तरी लहान मुलं मात्र नखरे करतात, अजिबात खात नाहीत. जर आपण भाजीच्या ऐवजी भोपळ घारे बनवले तर हे लाल भोपळा जो आहे तो त्यांच्या पोटात जाईल, शिवाय खायला पौष्टिक सुद्धा असतो, पण त्यांना आपण प्रत्येक वेळेस सांगू शकत नाही. आणि ही जे भोपळ घारेची रेसिपी आहे ते बनवायला खूप सोपी आहे, शिवाय कमी वेळात सुद्धा होतात. चला तर मग वेळ न घालवता भोपळ घारे कसे बनवायचे हे आता आपण बघूया. भोपळ घारे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: काशीफळ भोपळा, गूळ, चवीनुसार मीठ आणि गव्हाचं पीठ. आमच्या इकडे याला काशीफळ भोपळा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आत्ता सगळ्यात अगोदर हा जो भोपळा आहे त्याच्या मी छोट्या छोट्या फोडी करणार आहे कापून. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याला किसून सुद्धा घेऊ शकता, पण मी हे फोडी करूनच घेणार आहे. आपल्याला जेव्हा घारे बनवायचे असतात तेव्हा भोपळ्याचा जो रंग असतो तो बाहेरून जो आहे तो असा येलो कलर पाहिजे असतो आणि आतमध्ये असा डार्क ऑरेंज आहे तो असायला पाहिजे. आपण सांबार बनवण्यासाठी जो भोपळा आणत असतो त्याचा जो रंग असतो तो बाहेरून हिरवा असतो आणि आतमध्ये जर बघितलं तर येलो असतो. तर तसा नकोय, कारण अधूनमधूनच आपण मध्येच घारे बनवत असतो, नेहमी बनवत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा भोपळा घ्याल तेव्हा असंच डार्क रंगाचा घ्या. भोपळ्यामधला हा जो मधला गर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, काढून बाजूला टाकून द्यायचा आहे. तर तो आता व्यवस्थित मी काढून घेते. घारे बनवण्यासाठी ह्याचा आपल्याला काहीही फायदा नसतो, ह्याच्यात त्याच्या बिया असतात आणि आपण जो भोपळा घेतलेला आहे तो पूर्ण तयार झालेला आहे, त्यामुळे त्याच्या बिया सुद्धा आता खूप निबर आहेत. तर आता ह्या सगळ्या बिया मी व्यवस्थित काढून घेते. ह्याच्यातला गर जो होता तो आता मी सगळा काढलेला आहे. लगेच आता आपण ह्याच्या फोडी करून घ्यायच्यात. आपल्याला फोडी जास्त मोठ्या नाही करायच्या, एवढ्या आकाराच्या करायच्या आहेत. आणि हे जे वरचं साल आहे ते बरेच जण खिसून घेतात, तर तसं किसून न घेता आपण चाकूनच आहे ना ही जी फोड आहे ते अशी करून घ्यायची. त्यामुळे ते साल जे आहे ते आरामात निघतं आणि आपला वेळ वाचतो. आणि नंतर बरेच जण तुम्ही बघितलं असेल तर हे किसून घेतात, ह्याला पण अजिबात किसून घ्यायचं नाही, खूप जास्त वेळ जातो. त्यामुळे आपण ह्या फोड्या आहेत त्या अशा करून घ्यायच्या, त्याने आपला वेळ वाचतो, शिवाय फोड्या ज्या आहेत त्या लवकर शिजल्या पण जातात. आता मी या सगळ्या भोपळ्याच्या बारीक बारीक फोड्या करून घेते. आपल्या आता छोट्या छोट्या सगळ्या फोडी करून झालेल्या आहेत. मी अर्ध्या भोपळ्याचेच घारे करत आहे, कारण आमच्या घरी जास्त जण नाही आहेत. तुमच्याकडे जर जास्त जण असतील तर तुम्ही पूर्ण भोपळ्याचे करू शकता, कारण एवढ्या भोपळ्याचे जर केले तर खूप जास्त होतात. आता हे जे फोडी आहेत त्यात आपण शिजायला ठेवणार आहेत. तर सगळ्यात अगोदर ह्या ज्या फोडी आहेत ते मी पातेल्यात घेते काढून आणि यामध्ये आपल्याला हा जो गूळ होता तो गूळ घालून घ्यायचा आहे. गूळसुद्धा खूप जास्त नाही घालायचा आहे किंवा खूप कमीही नाही, एवढा ठीक आहे. आणि आत्ता हे गूळ आणि भोपळा जे आहे ते मी शिजायला ठेवते. ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे. हे जे फुलपत्र आहे ते फक्त अर्धच घालायचं आहे, कारण भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे असतं ते खूप जास्त असतं आणि गूळसुद्धा गरम झाला की वितळला जातो, त्यामुळे आपण ह्याच्यात पाणी जास्त नाही घेतलेलं. आता मी 15 मिनिटं हे शिजायला ठेवते आणि लगेच आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता 15 मिनिटं ह्याला छान शिजू द्यायचं. हे जे भोपळ घारे आहेत ते चहासोबत खूप छान लागतात. तुम्ही जर कुठलं बेकरी प्रोडक्ट खात असाल तर ते अजिबात खाऊ नका, कारण ह्याची जी टेस्ट आहे ते खूप भन्नाट लागते. पावसाळा सुद्धा आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. 15 मिनिट झालेले आहेत. आत्ता आपण बघूया की हे किती छान शिजलेत, कारण ह्याचा वास खूप छान येतोय. आपण ह्याच्यामध्ये गूळ घातला होता शिजताना, वा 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 मस्त शिजलेले आहेत आणि गूळ पण छान वितळलेला आहे, तर मस्त त्याचा वास होतोय. आता हे जे भोपळा आहे हा आपण हे जे पावभाजीचं मॅशर आहे त्याने हे मॅश करून घ्यायचं आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. शिवाय गूळ जो आहे तो वितळला की अजून पातळ होत असतो. तर तुम्ही जर बघितलं असेल मगाशी मी खूप कमी पाणी घातलं होतं आणि आता हे ह्याच्यामध्ये बरंच पाणी आहे, ते मी छान मॅश करून घेते. ह्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही, कारण आता आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते मळायचं आहे आणि गव्हाचं पीठ मळायचं म्हणलं की आपण पाणी घेत असतो, तर आपण वेगळं पाणी न घेता आता ह्याच्यातलं जे पाणी आहे त्यालाच आपण गव्हाचं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं. त्यामुळे जर तुमच्याकडून सुद्धा कधी असं झालंच की भोपळ घारे बनवताना भोपळा शिजायला घातला आणि पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर अजिबात घाबरू नका, तर टेन्शन घेण्यासारखं काही नसतं. पीठ आपण ह्यानेच मळून घेऊया. हा जो शिजलेला भोपळा आहे तो एवढा छान मॅश व्हायला पाहिजे, कारण जेव्हा आपण पुरं लाटत असतो तेव्हा ह्याच्या ज्या फोडी आहेत ते मध्ये यायला नको. व्यवस्थित मॅश झालं की पुऱ्यासुद्धा आपल्याला छान लाटता येतात. आता हे व्यवस्थित मॅश करून झालेलं आहे. ह्याला आता 10 मिनिटं आपण थंड होऊन देणार आहोत, म्हणजे आपल्याला पीठ मळताना हाताला भाजणार नाही आणि पीठसुद्धा आपलं छान मळलं जातं. मिश्रण आपलं आता थंड झालेलं आहे, लगेच आपण पीठ मळायला घेऊ. आता हे जे वाटीतलं पीठ आहे ते मी मगाशी चाळून घेतलं होतं, ते मी एका ताटात काढून घेते. ह्याच्यामध्ये हे मीठ जे होतं ते थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जास्त नाही. आणि आता हे जे सारण आहे ते ह्याच्यात घालून घ्यायचं, एकदम नाही घालायचं, आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे ते आपल्याला जास्तही सैल मळायचं नाही आहे किंवा जास्तही घट्ट नाही, मीडियम असं मळून घ्यायचं आहे. मॅश केल्यामुळे तुम्ही जर बघितलं तर अजिबात कुठे फोड्या नाही आहेत, व्यवस्थित पीठ जे आहे ते मळलं जातं आहे. अशा प्रकारे आता हे जे पीठ आहे ते मी छान मळून घेते. पहिलं जे सारण घेतलं होतं त्याच्याने मळल्याच्या नंतर हे आत्ता एवढं ओलं झालं आहे. बाकीचं पीठ जे आहे ते अजून कोरडंच आहे, त्यामुळे आत्ता परत थोडंसं सारण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये सारण घालत असताना थोडं थोडंच घ्यायचं आहे. त्याचं कारण असं की मगाशी जर तुम्ही बघितलं होतं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे होतं ते थोडंसं नॉर्मल जास्त होतं. तुम्ही एकदमच घातलं तर ते पीठ जे आहे ते जास्त सैल होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला थोडं थोडंच हे जे सारण आहे ते घालून घ्यायचं आहे. सगळं सारण वापरून झाल्याच्या नंतर आत्ता आपलं जे पीठ आहे ते छान मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. अगदीच घट्ट नाही आणि अगदीच सैलसुद्धा नाही, तर सॉफ्ट पण झालंय आपल्याला पाहिजे असं. मधून मधून तुम्ही जर बघितलं तर त्यात भोपळ्याचे छोटे छोटे कण सुद्धा दिसत आहेत. पिठाला पण खूप छान रंग आलेला आहे. आता हे जे भोपळ्याचं पीठ आहे त्याचे मी आता छोटे छोटे पुऱ्या जे आहेत ते बनवायला घेते. हे जे घारे आहेत ते आपल्याला खूप जास्त पातळ नाहीत लाटायचे किंवा खूप जास्त जाड पण नाही लाटायचे. त्याचं कारण काय आहे ना की हे घारे आपले जे आहेत ते थंड झाल्याच्या नंतर छान लागतो. प्रत्येक पदार्थ जो आहे तो गरम गरम छान लागतो, पण हा जो आहे तो थंड झाल्यावर छान लागतो. म्हणून आपण जेव्हा हे घारे पातळ लाटून घेत असतो आणि थंड झाल्याच्या नंतर ते एवढे कडक होतात की दातांनी सुद्धा ते तुटत नाहीत. त्यामुळे खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, तर मध्यम आकाराचे लाटून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एवढे जाड ओके आहेत. तेल गरम झालंय. मी हे जे घारे बनवलेले आहेत हे मी आता तेलात सोडते. तेल छान गरम झालेलं आहे. हां, गुळाचा कुठला पण पदार्थ जर तुम्ही तळत असाल तर तो मंद आचेवरच तळायचा. त्याचं कारण असं आहे की त्याचा जो रंग आहे तो लवकर बदलला जातो आणि आपल्याला असं वाटतं की रंग बदललाय म्हणजे जो पदार्थ आपण तळतोय तो तयार आहे, असं नाही, आतमध्ये तो कच्चा राहतो. त्यामुळे नेहमी तुम्ही लक्षात ठेवा, गुळाचा कोणताही पदार्थ असेल तर तो आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. जसं की आत्ता ही आपली पुरी आत्ताच मी ही तेलामध्ये टाकली होती आणि त्याचा रंग जो आहे तो लगेच बदललेला आहे, पण ही आतमधून कच्ची राहते. त्यामुळे आपल्याला ही जी पुरी आहे ती मंद आचेवर अजून थोडा वेळ छान तळून घ्यायची आहे. बऱ्याच वेळा असं वाटतं की ह्या जे पुऱ्या आहेत ते खूप जास्त तेल पितात, पण असं काही नाहीये.
खूप कमी तेल पितात, थोडंसं प्रमाण असतं, जास्त ह्याच्यासाठी नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये भोपळा घातलेला आहे त्यामुळे हे जास्त तेल पित नाहीयेत. आता ही पुरी जर बघितली तर खूप छान रंग आलेला आहे. आपण ही लगेच काढून घेऊयात. भोपळ घारे हा जो पदार्थ आहे तो माझा सगळ्यात आवडीचा पदार्थ आहे, कारण हा चहासोबत एक नंबर लागतो आणि पावसाळ्याच्या दिवसात तर आहा एक नंबर. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. आता मी हे जे घारे आहेत ते पटपट तळून घेते. तेल मस्त गरम झालेलं आहे, रंग सुद्धा छान आलेला आहे. असा रंग होईपर्यंत आपल्याला हे तेलात तळायचे आहे, पण मंद आचेवरच असा रंग येणं गरजेचं आहे. अशा प्रकारे हे जे सगळ्या पुऱ्या आहेत ते मी आता व्यवस्थित तळून घेते. रंग सुद्धा खूप छान येतोय, तुम्ही बघू शकता. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये तेल खूप जास्त राहत नाही. ही मगाशी तळलेली पुरी होती, त्याला अजिबात तेल आता दिसत नाहीये. तर अशा सगळ्या ह्या ज्या पुऱ्या आहेत ते मी आता तळून घेते. तर अशा प्रकारे हे जे आपले भोपळ्याचे घारे आहेत ते आता तयार झालेले आहेत. तुम्ही जर बघू शकता तर ह्याला अजिबात तेल नाही, हाताला सुद्धा तेल लागलेलं नाहीये. मी ज्या पद्धतीने बनवले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही जर भोपळ्याचे घारगे बनवले तर तुम्हाला प्रचंड आवडतील. प्रत्येक पदार्थ हा आपण गरम गरम खात असतो, पण ह्याची एक वेगळीच स्पेशालिटी आहे की हे थंड झाल्यावरच खायचे असतात. त्याची चव अजून भन्नाट येते आणि चहासोबत असेल तर एकच नंबर. मी मगाशी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं, मी सांगितलेल्याप्रमाणे ही रेसिपी तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्ही बनवलेले जे भोपळ्याचे घारे आहेत ते कसे झालेत ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग ह्या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि अजून तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन रेसिपीचे आगळे वेगळे व्हिडिओज येणार आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये दुपारी 12 वाजता.